कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आपल्या सर्वांचं प्रेम, शुभेच्छा आणि आशीर्वाद असेच राहू द्या. याच प्रेमापोटी हा अथांग असा जनसमुदाय इथे लोटलेला आहे. आपला उत्साह आणि ज्या जोशामध्ये आपण सर्व इथे महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यातून, खेड्यापाड्यातून, तालुक्यांमधून इथे जमलेला आहात, त्यातूनच आपलं प्रेम इथे व्यक्त होतं.
मुकेश अंबानी, त्यांचे पुत्र, बाजूलाच अभिनेता शाहरुख खान हे असे सगळेच मान्यवर हे स्थानापन्न झालेले आहेत. या सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आगमनाची. त्यांच्याच उपस्थितीत या ठिकाणी शपथविधी सोहळा पार पडणार आहे. 2014चा वानखेडेवरचा शपथविधी सोहळा, भाजपचा मुख्यमंत्री त्यावेळेला पहिल्यांदा राज्यात शपथ घेत होता मुख्यमंत्री पदाची, ते होते देवेंद्र फडणवीस. तेव्हाही पंतप्रधान नरेंद्र मोदींची उपस्थिती होती. ग्रँड असा शपथविधी सोहळा त्याही वेळेला झालेला होता. याही वेळेला ग्रँड असा शपथविधी सोहळा होतोय आझाद मैदानात मान्यवरांच्या निमंत्रितीत.
मंडळी, आतापर्यंत आपण ज्या शिस्तीत
तर हे दृश्य आपण पाहतोय या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कुठल्याही क्षणी आगमन होत आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
या मैदानात आला, स्थानापन्न झालेला आहात, त्याच शिस्तीमध्ये आपण बसून राहायचं आहे.
कुठल्याही क्षणी ते व्यासपीठावर पोहोचतील. तर संपूर्ण व्यासपीठ हे सज्ज आहे पंतप्रधान मोदी यांच्या स्वागतासाठी.
पुढे येण्यासाठी कोणी घाई गडबड गोंधळ करू नका. स्क्रीनवर आपल्याला हा संपूर्ण सोहळा दिसतोय.
तर पंतप्रधान मोदी यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे, आगमन झालेलं आहे.
नमस्कार. शपथविधी कार्यक्रमाला सुरुवात होत असून माननीय पंतप्रधान महोदय, माननीय राज्यपाल महोदय, इतर सर्व मान्यवर यांच्या हार्दिक स्वागत आहे. आता सर्वांनी कृपया राष्ट्रगीत आणि राज्यगीत साठी उभा राहावे.
तव शुभ आशिष मागे गाहे नायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. राज्यगीत होईल.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती आभा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला.
दिल्लीचेही दत्तगामी तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
माहिती.
माननीय राज्यपाल महोदय, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पदाचे तसेच गुप्ततेची शपथ घेण्यासाठी पदनिर्देशक माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना कृपया आपल्यासमोर शपथ घेण्याची परवानगी असावी. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
तर राज्यामध्ये आता आजपासून देवेंद्र पर्वाला खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे.
त्यांची ही मुख्यमंत्री पदाची तिसऱ्यांदा शपथ आहे. 2014, 2019 अगदी 3 दिवस म्हणजे 72 तास आणि त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होत आहेत. यावेळी असणारे महायुती सरकार.
तर राज्यामध्ये देवेंद्र 3.0 सरकारला आजपासून खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा देवेंद्र पर्व आपल्याला पाहायला मिळणार आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी 2014 मध्ये
माननीय राज्यपाल महोदय माननीय मुख्यमंत्री यांना पुष्पगुच्छ देतील. यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या भक्कम पाठिंब्याने, आशीर्वादाने, तसेच राज्यातील 13 कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद.
एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. शाखा प्रमुख, आमदार, मंत्री ते मुख्यमंत्री असा त्यांचा प्रवास राहिलेला होता आणि एकनाथ शिंदे हे आता राज्याचे उपमुख्यमंत्री असणार आहेत. आणि शपथ घेण्याआधी त्यांनी बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांचं स्मरण केलं आणि पंतप्रधान मोदी आणि अमित शहांच्या आशीर्वादानं या ठिकाणी कारभार करणार असल्याचं सांगितलं.
माननीय राज्यपाल महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देतील.
दृश्य आपण पाहतो आहोत आझाद मैदानातली उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी नुकतीच शपथ घेतलेली आहे. तत्पूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. उपमुख्यमंत्री पद म्हणून
यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री अजित आशाताई अनंतराव पवार.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
मुख्यमंत्री पदाची शपथ घेत अजित पवार यांनी देखील राज्यामध्ये एक मोठा विक्रम केलेला आहे. सहाव्यांदा अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे.
मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, पाठोपाठ उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी आज शपथ घेतलेली आहे. पंतप्रधानांच्या उपस्थितीत होणारा हा ग्रँड शपथविधी सोहळा, तीनही महत्वाच्या नेत्यांनी शपथ घेतलेली आहे. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री.
माननीय राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देतील. माननीय राज्यपाल महोदय, आता ह्या शपथविधी कार्यक्रम पूर्ण झाला आहे. कृपया सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभे राहावे. शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे जब जय भारत जय जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आजपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा देवेंद्र पर्वाला सुरुवात झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची, एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची, तर अजित पवार यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सगळे या उपस्थित नेत्यांसोबत या मान्यवरांना सामोरे जात आहेत. म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन उपमुख्यमंत्री या सगळ्यांसह राज्यातल्या एक प्रकारे ते जनतेला सामोरे जात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा ग्रँड शपथविधी सोहळा पार पडला.
तर पंतप्रधान मोदी हे व्यासपीठावर उपस्थित विविध राज्यांचे भाजप शासित त्याचबरोबर मित्रपक्ष असलेल्या राज्यातील मुख्यमंत्री यांची भेट घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या शपथविधी सोहळ्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांची आस्थेवाईकपणे भेट घेत आहेत, त्यांच्याशी हस्तांदोलन करतायत. तर देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. तर महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून देखील देवेंद्र फडणवीस आता विराजमान झाले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्टेजवर जे सगळे मान्यवर नेते उपस्थित होते, केंद्रीय मंत्री उपस्थित होते, भाजप शासित राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित होते, त्या सगळ्यांचे आवर्जून त्यांच्याशी हस्तांदोलन करत त्यांची भेट घेताना या ठिकाणी पण पाहतोय. काही घटक पक्षांचे नेते सुद्धा राज्यातले या ठिकाणी व्यासपीठावर हजर होते. हा नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत राज्यातला महायुती सरकारचा मुख्यमंत्र्यांचा हा शपथविधी सोहळा पार पडलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या भक्कम पाठिंब्याने, आशीर्वादाने, तसेच राज्यातील 13 कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
मी
मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
तर हे दृश्य आपण पाहतोय, देवेंद्र फडणवीस हे आता राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत आणि त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांचा हा जल्लोष आपण पाहतोय. कोल्हापूरमध्ये अशा प्रकारे कार्यकर्ते यांनी ढोल ताशाच्या गजरामध्ये हा जल्लोष केला.
फटाके फोडत आजचा हा ऐतिहासिक क्षण भाजपच्या कार्यकर्त्यांनी सेलिब्रेट केला. कोल्हापुरातली ही दृश्य, एलईडी स्क्रीन लावण्यात आलेली होती आणि त्यावर हा शपथविधी सोहळा या कार्यकर्त्यांनी अनुभवला.
तर थोड्याच वेळात आता.